तो नवीन जी आर जो येतो तो मोडा मोडण्यासाठीच येतो, हे पण तेवढं लक्षात ठेवा. कितीही तुम्ही जी आर काढा की एखादा कायदा येतो, कायदा पण तो मोडण्यासाठीच येतोय. पण कसं होतंय की जे फक्त आम्ही सांगितलं की आमचा म- मोर्चा निघणार आहे, ते घाबरून तो जी आरच कॅन्सल करून टाकला.
साहेब ठाकरेंनी प्रत्येक मराठी माणसाला उभं केलेलं आहे त्यांच्या पायावर, कारण इकडे प- पूर्वी जेव्हा नोकऱ्या होत्या सगळं, त्यावेळेला त्यांनी हा नारा दिला होता, लुंगी हटाव लुंगी हटाव असं त्यांनी तेव्हा अ, पुंगी बजाव, इथून पहिला सुरुवात झाली होती. आणि त्याच्यानंतर मराठी माणूस आपल्या महाराष्ट्रात मानाने उभा आहे आणि हाच मान शेवटपर्यंत आम्ही ठेवणार, हे आमचं वचन आहे ठाकरे कुटुंबांना. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय marathi.
दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र बघण्याची इच्छा बऱ्याच दिवसांपासून किंवा बऱ्याच वर्षांपासून होती.
वीस वर्षापासून.
वीस वर्षानंतर हे चित्र आपल्याला बघायला मिळाले, काय प्रतिक्रिया?
खूप आनंद झाला आम्हाला, खूप आनंद झाला हे दोघं भाऊ एकत्र आल्यामुळे आणि आम्ही खुश एकदम एकदम.
बर.
दिवाळी आम्हाला असं वाटतं आज आमच्याकडे दिवाळी साजरा करणार आम्ही. आज पेढे पण आणले.
पेढे वगैरे पण आणले होते कार्यकर्ते.
आम्ही आज शाखेत जाऊन आम्ही पेढे वाटणार. आज आम्ही आमच्या सगळ्या आमच्या या विभागामध्ये आम्ही फिरून आज जल्लोष करणार मराठी माणसं एकत्र आल्यामुळे आणि दोन भाऊ एकत्र आल्यामुळे.
बर. हा, हिंदी सक्तीचा जो जी आर होता ते दोन्ही जी आर सरकारने मागे घेतले, परंतु अजूनही सरकार पूर्णपणे मागे यायला तयार नाही. सरकारने एक समिती नेमली आणि समिती आता जो काही निर्णय घेईल तो सरकार असं म्हणतंय की आम्ही ते मान्य करू. मग हिंदी सक्ती जर त्या समितीने केली तर तेही मान्य करणार. म्हणजे अजूनही विजय अंशतःच मिळालेला आहे, पूर्ण मिळालेला नाहीये.
विजय अंशतः मिळा मिळालेला असला ना तरी तो विजय आमचाच असणार आहे, कारण हिंदी हिंदीची सक्ती जी केलेली आहे ना ती कोणालाच मान्य नाही आहे. एकतर अम, लहान मुलांपासून जर सक्ती केली शाळेमध्ये तर ती मुलं किती शिकणार सांगा. त्यांच्याकडे एक- एकतर दोन दोन तीन तीन विषयाचं त्यांच्याकडे बर्डन असतं, एवढे एवढीशी मुलं त्यांची एवढे ओझे आणि त्याच्यामध्ये तुम्ही हिंदीची सक्ती करणार. ठीक आहे, भाषेविरुद्ध आम्हाला काही म्हणायचं नाहीये की भाषा ही सगळ्या भाषा आल्या पाहिजेत आपल्याला, पण सक्ती का त्या भा- हिंदी भाषेची, तसं नाही व्हायला पाहिजे. आणि आता जे ज- पाऊल जे उचललंय राजसाहेबांनी म्हणा, आमच्या उद्धव साहेबांनी म्हणा, हे जे पाऊल उचललंय ना तर त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा असणार आहे. त्यांचे कितीही जी आर येऊ दे, जी आर तर ते म्हणजे जी आर जो येतो ना तो नवीन जी आर जो येतो तो मोडा मोडण्यासाठीच येतो, हे पण तेवढं लक्षात ठेवा. कितीही तुम्ही जी आर काढा की एखादा कायदा येतो, कायदा पण तो मोडण्यासाठीच येतोय. पण कसं होतंय की जे फक्त आम्ही सांगितलं की आमचा म- मोर्चा निघणार आहे, ते घाबरून तो जी आरच कॅन्सल करून टाकला. म्हणजे आज जी स- आमचं हे फक्त एवढं बंदिस्त याच्यामध्ये एवढंच झालंय, जर तो मोर्चा निघाला असता तर काय झालं असतं याचा तुम्ही विचार करा.
मोर्चा निघाला काय झालं?
आणि म्हणून आम्ही आम्ही आता अ, प्रत्येक गोष्ट, आता दोन भाऊ एकत्र आले आहेत, तुम्हाला माहितीये दोन भाऊ एकत्र आले आहेत, त्याच्यामध्ये आता पुढे काय होणार आहे ना ते फक्त तुम्ही मीडियावाले बघत राहा बस.
आणि हे घाबरून आणि तुम्हाला चांगल्याच बातम्या देते
मीडियाला दाखवणार की सरकारला पण दाखवणार?
सरकारला पण दाखवणार, सरकार नाही नाही.
पण मीडियावाले
काय सरकार सरकार प्रश्न हा आहे ना की जे सरकार आहे ना, सरकार मीडियावाले खूप चढवता तुम्ही सरकारला जास्त करून, त्यामुळे आहे ना पहिलं मीडियावाल्यांना आम्हाला बोलायचंय, नंतर सरकारला.
पण मीडियावाल्यांनी पण जे सांगतो ते सांग दाखवलं पाहिजे. हा मीडियावाल्याने
आणि सरकारला आम्ही तर दाखवणारच आहोत आता, समजून जायचं सरकारने, कारण आता ते समजलेले आहेत की काय आहे आणि काय नाहीये ते.
मग पहिले मीडियावाल्यांनी दाखवायचं आहे, हे सगळं सांगत नाही.
त्याच्यामुळे आता तुम्ही काय
शिंदे शिंदे जे आहेत, काल तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, ते जय गुजरात बोलले.
ते गुजराती आहेत ते.
marathi महाराष्ट्रामध्ये राहून जय गुजरात बोलणं हे कितपत योग्य आहे? काय ते अमित शहांना खुश करण्यासाठी होतं काय?
तिकडेच पाठवायचं आहे गुजरातमध्येच. सुरुवात त्यांची तिकडनं झाली आहे ना, सुरत, गुवाहाटी तिकडे आले, आता त्यांना तिकडेच पाठवायचं.
घर पण गुजरातला घेतलं असणार
अयोग्यच आहे.
काय काय
त्यांनी, घर पण गुजरातला घेतलं असणार म्हणून ते अमित शहा आले, त्याच्यामुळे ते तयारी केली असणार, त्याच्यामुळे ते गुजरातचं बोलले.
म्हणजे तयारी केली शिंदेनी
जय गुजरात बोलायचा अधिकार आहे का? आम्ही जय महाराष्ट्र बोलतो आमच्यामध्ये राहून. आम्ही कुठे जातो तिथे आपली भाषाच बोलणार आम्ही, marathi जय मराठीच बोलले की जय महाराष्ट्र म्हणणार. मग हे का गुजराती म्हणतात? त्यांना दाखवण्यासाठी. मग तिथे पण त्यांचं घर बीर असेल किंवा तिथे मुख्यमंत्री व्हायचं असेल.
त्यांना पद देणार असतील तिकडे, त्यांना तिकडे पद देणार असतील म्हणून ते इकडे आता त्याची तयारी आतापासून चालू करत असावी असं आम्हाला वाटतं.
काय
कारण का जो marathi ज्याची आई आहे तो marathi कधीच सोडणार नाही.
त्यांना वाटत
म्हणजे मराठीच नाही, जो ज्या भाषेचा माणूस आहे तो आपली भाषा पुढे नेण्यासाठी खूप प्रयत्न करणार. कारण तुम्ही बघा, महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशाची माणसं इकडे उद्योगधंदा असो, शिक्षण असो, सगळ्यासाठी marathi महाराष्ट्रामध्ये येतात. महाराष्ट्रात मग जर पूर्ण देशाला मराठीची सक्ती केली तर पूर्ण देश किंवा राज्य, पूर्ण भारत देशातली राज्य एक्सेप्ट करतील का marathi? हे पहिलं आम्हाला तुम्ही प्रत्येक देशात जाऊन विचारा, प्रत्येक राज्यात जाऊन विचारा की marathi आम्ही असं सक्ती केली तर चालेल की महाराष्ट्रात येणाऱ्या प्रत्येक माणसाला marathi आलंच पाहिजे, असं चालेल का? नाही. हिंदी आपली राज्यभाषा आहे आणि कुठल्याही भाषा आल्याच पाहिजे. किती तुम्हाला भाषा येणार तेवढं तुमचं टॅलेंट पुढे जाणार, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही. पण आमच्या राज्यात येऊन तुम्ही आम्हाला इतर भाषेचं जर तुम्ही आम्हाला सक्ती करत असाल तर ते आम्ही ऐकणाऱ्यातले नाही.
हिंदी भाषा आम्हाला बोलायला इथे सक्ती करतात आहे, बरोबर. मग आमची marathi भाषा असं बिहारमध्ये चालेल का सक्ती करून? हे त्यांना पण प्रश्न मला विचारायचा आहे की बिहार लोकांना आपलं marathi भाषा चालेल का तिकडे? मग आमच्याकडे का सक्ती लावताय? तिथे बिहारमध्ये जाऊन लावा ना, काय होते परिणाम ते बघा. आमच्याकडेच का हिंदीची सक्ती लावतात? तिकडे पण लावा marathi. marathi बिहारमध्ये marathi लावायला सांगा, मग आम्ही मान्य करू इथे हिंदी बोलायचं की नाही ते.
एक शेवटचा प्रश्न आहे, कारण तुम्हाला पण जायचं आता.
ही फक्त झलक होती, पुढे पुढे होतंय काय बघा.
अच्छा, पिक्चर बाकी आहे अजून.
पिक्चर अभी बाकी है.
हे पिक्चर बघ दाखवण्यासाठी सरकारला काय आता इथून गेल्यानंतर तुमचे प्रयत्न असतील किंवा कशा पद्धतीने आता काम करणार? आता ठाकरे बंधू स्टेजवर एकत्र आलेले आहेत, कार्यकर्ते एकत्र येण्यासाठी आता काय तुम्ही करणार?
आम्ही
सगळे आम्ही एकत्र.
कार्यक्रम
आदेश येणार.
कार्य कार्यकर्त्यांना जो आदेश येणार आहे राजसाहेबांकडून किंवा आमच्या उद्धव साहेबांकडून जो आदेश येणार तो आम्ही पाळणार आणि आम्ही ते करणार.
आम्हाला आदेश.
जे ते सांगणार तेच आम्ही करणार आणि आम्ही पूर्ण तयारीने आहोत.
आम्ही पूर्ण तयारी आम्ही करणार.
कारण सगळ्यांची हीच मनातली जी इच्छा होती की दोन्ही भावांनी एकत्र यायला पाहिजे, त्याप्रमाणे ते एकत्र आले आहेत. आता देखते.
आज पूर्ण झालं, पूर्ण महाराष्ट्राचं स्वप्न आज पूर्ण झालं. दोन भावांनी एकत्र यावं आणि आज तो दिवस आला, त्याबद्दल खरोखर त्या देवेंद्र फडणवीसाचे आभार. आज त्याच्यामुळे आज दिवस आला. आता आम्ही फुल जल्लोष करणार.
आज आमची दिवाळी आहे, बस आम्ही खूप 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 खुश आहोत.
खूप वर्षाचं
संध्याकाळी शाखेतही आमचा जल्लोष आहे.
खूप वर्षाची तपश्चर्या पूर्ण झाली.
बस.
दोघं भाऊ एकत्र आलं, पूर्ण ठाकरे फॅमिली एकत्र बघून खूप खूप आनंद झाला.
बाळासाहेब ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो. पहिली गोष्ट, बाळासाहेब ठाकरेंनी प्रत्येक मराठी माणसाला उभं केलेलं आहे त्यांच्या पायावर. कारण इकडे प- पूर्वी जेव्हा नोकऱ्या होत्या सगळं, त्यावेळेला त्यांनी हा नारा दिला होता, लुंगी हटाव लुंगी हटाव असं त्यांनी तेव्हा अ, पुंगी बजाव इथून पहिला सुरुवात झाली होती. आणि त्याच्यानंतर मराठी माणूस आपल्या महाराष्ट्रात मानाने उभा आहे आणि हाच मान शेवटपर्यंत आम्ही ठेवणार, हे आमचं वचन आहे ठाकरे कुटुंबांना.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय marathi,
जय marathi,
जय महाराष्ट्र, जय marathi.
हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये जे आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनाचा एक परिपाक म्हणून सरकारने जे दोन जी आर काढले होते ते दोन्ही जी आर मागे घेतलेले आहेत, परंतु हिंदी सक्ती पूर्णपणे मागे घेतलेली नाहीये. सरकारने एक समिती नेमलेली आहे. समिती आणि सरकारचं असं म्हणणं आहे की ती समिती जो काही निर्णय देईल, जो काही अहवाल देईल त्या अहवालाला ते स्वीकार करतील. त्यामुळे हिंदीची सक्ती अजूनपर्यंत संपलेली नाहीये. हा विजय उत्सव किंवा विजय मेळावा ठाकरेंच्या ठाकरे बंधूंकडून साजरा झालेला आहे. आपण सर्व महिला मोठ्या संख्येने सहभागी झालात, दोघांची भाषणं ऐकलेली आहेत, त्यावर पहिली प्रतिक्रिया काय?
आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक लक्षात ठेवावं, त्यांनी जर जी आर कॅन्सल केला नाही तर आजचा जो क्षण जरी तुम्ही म्हणताय ना रद्द झालाय तरी पण हा समिती नेमलेली आणि त्यातून काही अनेक मार्ग काढण्याचे ते प्रयत्न करतील.
नाही, जी आर रद्द झालेला आहे, पण त्यांनी एक समिती नेमलेली आहे, प्रयत्न करताय.
ठीक आहे, त्यांनी कोणताही प्रयत्न करू दे, परंतु आमचं एकच म्हणणं आहे, मराठीचा आवाज, मराठीची अस्मिता आणि मराठी भाषा हा यासारख्या गोष्टीवरती आज जे दोन भाऊ ठाकरे बंधू जे दोन्ही एकत्र आलेले आहेत, हा अस्मरणीय क्षण जो इतका डोळ्यात मावेना असा होता, तो सर्व क्षण देवेंद्र फडणवीस यांनी लक्षात घेता मला असं वाटतं की
भावनिक झालात तुम्ही खूप.
भाव आताही भावनिक म्हणजे आमची तर खूप इच्छा आहे की हे दोन्ही बाबा एकत्र आले तर देवेंद्र फडणवीस काय आणि अजून कोणी असू दे सत्तेतली माणसं, आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही, पण आमचं एकच आहे, हिंदुत्व, मराठी माणूस आणि हिंदुत्व जर एकत्र आलं तर आता जे सरकारचे जे चाललेलं आहे, मग ते शिंदे असू दे, देवेंद्र फडणवीस असू दे, अजून कोणी असू दे, जे तीन तीन पद्धतीचे तीन प्रकारचे जे बसलेले सरकार आहे त्या सरकारने एकच लक्षात ठेवावं, दोन ठाकरे बंधू आज एकत्र आलेले आहेत आणि आजचा अस्मरणीय क्षण, जसा गुढीपाडवा मेळावा, दसरा मेळावा, तर त्याच्या पलीकडेही जाऊन आजचं सर्व झालेलं आहे.
भावनिक झाला.
हे सर्व लक्षात घेऊन त्यांनी पुढच्या गोष्टी काय ज्या काही असतील येत्या महानगरपालिकेच्या इलेक्शनला विचार करून कराव्या. जर दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर यांची काही हालत होईल हे यांनी लक्षात घ्यावे.
दोघांनीही देवेंद्र फडणवीस यांनाच त्याचं श्रेय दिलेलं आहे. म्हणजे उद्धव ठाकरे म्हणाले की जे कोणालाही जमलं नाही ते अनाजी पंतांनी केलं, राज ठाकरे तेच म्हणाले.
हा, अगदी बरोबर आहे,
देवेंद्र फडणवीसांचा आभार मानणार मग त्यासाठी?
अगदी शंभर टक्के. जे अनाजी पंत करू शकले नाही ते देवेंद्र फडणवीसांनी केलंय. अगदी उद्धव साहेब म्हणाले, राजसाहेब म्हणाले, याच्यासारखी अजून गोड काय असणार आमच्यासाठी. सर्वात मोठी गोष्ट हेच होतं की आज राजसाहेब सर्वप्रथम म्हणाले की गेली वीस वर्ष जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं ते कोणी करू शकलं नाही, खरोखर मीडियाही करू शकली नाही अगदी, परंतु ते देवेंद्र फडणवीस म्हणजे अनाजी पंत यांनी ते करून दाखवलं. त्यांना नावच
म्हणजे हे आता पुढे चालू राहील की फक्त ह्या कार्यक्रमापुरतेच ते आलेत? म्हणजे तुम्हाला काय?
आमची सगळ्यांची इच्छा आहे, आमची सगळ्यांची इच्छा आहे की चालूच राहिलं पाहिजे, असंच दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजे. आज मराठी माणसासाठी एकत्र आलेत, उद्या सत्तेसाठी पण एकत्र आले पाहिजे, महानगरपालिकेसाठी एकत्र आले पाहिजे. कारण दोन भाऊ एकत्र आले तर महानगरपालिकेमध्ये आपला मराठी माणूस असू शकतो, आपला मराठी ठेकेदार असू शकतो, प्रत्येक गोष्टीत आपला मराठी माणूस कुठेतरी असू शकतो. बस याच्या पलीकडे काय नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.